नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला बँक निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. आता जनरली गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर काय होतं हे सर्वांना आता पाठ झालं असेल. गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर काय होऊ शकतं, एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. प्रॉफिट बुकिंग कुठपर्यंत येऊ शकतं, तर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये झालंय त्या एरियापर्यंत येऊ शकतं. तुम्ही बघू शकता इथे ओपन झालं, प्रॉफिट बुकिंग आलं इथे, इथे आल्यानंतर मग काय होणार ह्याच्यावर पुढची सर्व दिशा अवलंबून असते. मात्र पहिल्या पंधरा मिनिटातच आपल्याला लक्षात येईल की पुन्हा तेजी झाली आणि बायर्सनी वर नेऊन ग्रीन कॅन्डल करून म्हणजे एक हॅमर कॅन्डल बनवून मार्केटला बँक निफ्टीमध्ये ही कॅन्डल क्लोज केली. त्यानंतर आणखीन एक कॅन्डल ग्रीन झाली, मात्र त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथे एक शूटिंग स्टार कॅन्डल सारखी कॅन्डल झाली आणि त्यानंतर थोडंसं सेलिंग पुन्हा आलं. आपण जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती, साधारण ह्या ठिकाणी दिलेली होती, तर त्या ठिकाणपर्यंत म्हणजे वरच्या बाजूच्या इम्पॉर्टंट लेवलपर्यंत हे सेलिंग पुन्हा आलं. पहिलं टार्गेट आपलं जे होतं बावन्न हजार शंभरचं ते अचीव झालेलं होतं आणि बावन्न हजार दोनशेच्या आसपास आपण दुसरं टार्गेट दिलेलं होतं. पण पहिलं टार्गेट अचीव झालं, दुसऱ्या टार्गेटपर्यंत पोहोचलं, तिथून पुन्हा प्रॉफिट बुकिंग आलं, परत करत करत शेवटी दुसरंही टार्गेट अचीव झालं. अशा पद्धतीनं वरची दोन टार्गेट आज आपल्याला अचीव झाली आहेत. पण ह्याच्यामध्ये तुम्ही जर ऑप्शनचा ट्रेड करत असाल, Intraday मध्ये ट्रेड करत असाल तर तुम्हाला छोटे छोटे ट्रेड घेतले असतील तरच फायदा झाला असेल. म्हणजे इथून ह्या सेलिंगमध्ये थोडा ट्रेड घेतला असेल शॉर्ट ड्युरेशनचा तर तुम्हाला फायदा होऊ शकतो, किंवा इथून पुन्हा वर जायला लागलं ह्याच्यामध्ये जर तुम्ही लॉंगचा ट्रेड घेतला असेल तर तुम्हाला थोडासा फायदा होऊ शकतो. अर्थात मार्केटमध्ये कधीही बॉटमला पकडणं, बाय करणं आणि टॉपला गेल्यानंतर सेल करणं हे कधीही शक्य होत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी होणं अ, अवघडच आहे. तर त्याच्यामुळे जेव्हा मार्केटमध्ये तेजी होते त्यावेळेला अशा प्रकारची व्होलाटिलिटी होत होत ती तेजी होते. त्यामुळे जर तुमच्याकडे पोझिशन असेल तर तुमच्या लक्षात येईल की हळूहळू आपल्याला मार्केटमध्ये फायदा होतोय. पण जर तुम्ही Intraday बघितलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की व्होलाटाईल मुवमेंट झाली, तेजी झाली, परत मंदी झाली, परत तेजी झाली, परत थोडं खाली आलं.
अशा पद्धतीनं आपल्याला व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळाली. सध्या आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, बाय ऑन डिप्स अशा प्रकारचं मार्केट झालेलं आहे. जेव्हा जेव्हा डिप्स येतात म्हणजे जेव्हा जेव्हा मंदी येते, खाली येतं, त्यानंतर बाईंग येतं, पुन्हा खाली आलं, पुन्हा बाईंग आलं, पुन्हा खाली आलं, पुन्हा बाईंग आलं, पुन्हा खाली आलंय, पुन्हा बाईंग आलं. म्हणजे बाय ऑन डिप्सचं मार्केट सध्या आहे असं आपण म्हणू शकतो. कॉन्ट्रा Trading करायचं. कॉन्ट्रा Trading याचा अर्थ काय, जेव्हा मार्केट खाली येते तेव्हा बाय करायचं, जेव्हा वर जाते सेल करायचं. अशा पद्धतीनं कॉन्ट्रा Trading ज्यांना शक्य होऊ शकतं आणि लेव्हल त्याच्यासाठी परफेक्ट ज्यांना काढता येऊ शकतात त्यांनाच ह्यामध्ये ट्रेड करणं शक्य आहे. अदरवाईज हे ऑप्शन सेलरसाठी अतिशय योग्य असं मार्केट आहे. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की उद्यासाठीच्या वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आली आहे बावन्न हजार दोनशेची. तर बावन्न हजार दोनशे ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला बावन्न हजार ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्याच्यामध्ये जर समजा फ्लॅट ओपन झालं, बावन्न हजार एकशे पन्नासच्या आसपास क्लोजिंग आलेलं आहे, त्यामुळे फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होऊन बावन्न हजार दोनशेच्या वर टिकलं तर काय होऊ शकतं, मग बावन्न हजार तीनशे, बावन्न हजार चारशे आणि जास्तीत जास्त बावन्न हजार पाचशे ह्या रेंजपर्यंत आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. तर आता हळूहळू वर जातंय, ते बावन्न हजार पाचशेचं टार्गेट आपल्याला बहुतेक उद्याच हिट करेल, त्याच्या आसपास पोहोचेल, निदान चारशे साडेचारशे तरी जाईल अशी आता आपल्याला नक्कीच आशा निर्माण झालेली आहे. आणि त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला. समजा तसं झालं नाही, फ्लॅट ओपन झालं, खाली यायला लागलं, तर आपल्याला लक्षात ठेवायचं एक शंभर दीडशे पॉईंटचा आपल्याला इथे कुशन आहे. बावन्न हजार म्हणा किंवा एकावन्न हजार नऊशे म्हणा, इथे आपल्याला सपोर्ट आहे. तर त्याच्यामुळे जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर आपल्याला ह्या एरियामध्ये कुठेतरी इथेच सपोर्ट घेतला जाईल, कदाचित इथपर्यंत खाली येऊन नऊशे पन्नासच्या आसपास सपोर्ट घेईल, कदाचित एकावन्न हजार नऊशेला येऊन सपोर्ट घेऊन बाउन्स येऊ शकतो. म्हणजे बावन्न हजार, एकावन्न हजार नऊशे पन्नास किंवा एकावन्न हजार नऊशे यापैकी कुठेतरी सपोर्ट घेऊन मग एक बाउन्स येऊ शकतो जर पहिल्यांदा सेलिंग आलं तर. आणि मग त्यानंतर जी काही इथनं पुढे जी प्राइस ॲक्शन होईल त्याच्यावर मग पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असतील. मात्र जर बावन्न हजारच्या खाली टिकत असेल आणि एकावन्न हजार नऊशे सुद्धा ब्रेक करत असेल तर मात्र थोडंसं सेलिंग आणखीन वाढू शकतं आणि अशा वेळेला एकावन्न हजार आठशे आणि एकावन्न हजार सातशे ही टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा म्हणजे फिन निफ्टीचा चार्ट मी आता इथे ओपन करतोय. फिन निफ्टीचा चार्ट आपण इथे ओपन केलेला आहे. मी तुम्हाला थोडासा झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येऊ शकेल. तर इथे मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन केलाय.
आता इथे फिन निफ्टीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की पहिल्यांदा ओपनिंग नंतर आपल्याला थोडीशी तेजी बघायला मिळाली, त्यानंतर एक सेलिंग बघायला मिळालं, पुन्हा बाउन्स झाला, परत सेलिंग, अशा प्रकारचं आता आपल्याला मुवमेंट दिसते. पण ह्याच्यामध्ये आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथे आपल्याला एम पॅटर्न तयार झालाय. जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर एम पॅटर्न तयार होतोय, झालाय असं म्हणणं चुकीचं आहे, पण तो होतोय. जर समजा तेवीस हजार नऊशे पंचवीसच्या खाली टिकायला लागलं तर हा एम पॅटर्नचा ब्रेकआउट येईल आणि ते झालं तर मग काय होऊ शकतं, तेवीस हजार आठशे पंच्याहत्तर, तेवीस हजार आठशे पंचवीस आणि तेवीस हजार सातशे पंच्याहत्तर ह्या तीन टार्गेट्स, ही तीन टार्गेट्स आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र तसं झालं नाही आणि वरच्या दिशेनं जायला लागलं तर काय होईल, डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. कसा, तर तुम्ही इथे बघू शकता इथपर्यंत सेलिंग आलंय, इथपर्यंत बाउन्स आला, परत इथपर्यंत सेलिंग आलं आणि इथून पुन्हा वर जायला लागलं तर तुम्हाला हा डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला दिसेल. आणि त्याचा ब्रेकआउट कुठे येईल, चोवीस हजार पंचवीस. म्हणजे उद्या फिन निफ्टीमध्ये ना, अ, सकाळच्या सत्रात थोडंसं तुम्हाला फसवं Trading होऊ शकतं, ट्रॅप होऊ शकता, पण इथे आपल्याला एम किंवा डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउटची शक्यता निर्माण झाली आहे. तेवीस नऊशे पंचवीसच्या खाली टिकायला लागलं तर एम पॅटर्नचं ब्रेकआउट मिळेल, चोवीस हजार पंचवीसच्या वर टिकायला लागलं तर डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट मिळेल आणि दोन्ही वेळेला एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. वरच्या दिशेने आलं चोवीस हजार पंचवीसच्या वर टिकलं तर चोवीस हजार पंच्याहत्तर, चोवीस हजार एकशे पंचवीस, चोवीस हजार एकशे पंच्याहत्तर अशी तीन टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. हे झालं फिन निफ्टी विषयी. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला निफ्टीचा चार्ट सगळ्यात पहिल्यांदा बघायचा आहे, तर इथे मी निफ्टीचा चार्ट दाखवतोय. अ, याचं विश्लेषण सुद्धा तुम्ही बँक, बँक निफ्टी आणि फिन निफ्टी प्रमाणे करू शकता. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स तुमच्या लक्षात येऊ शकतील आणि त्यानुसार उद्या निफ्टीमध्ये तुम्ही विचार करू शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा सुद्धा मी इथे चार्ट काढलेला आहे आणि त्याच्यावरचे इम्पॉर्टंट लेवल तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. थोडंसं झूम करतो म्हणजे व्यवस्थित दिसतील. त्यानंतर तुम्ही ह्याचा सुद्धा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. हे झालं चारही इंडेक्समध्ये वि-, चारही इंडेक्समधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर आणूया आणि आपण काल जे स्टॉक बघितले तेच आज आपण पुन्हा फॉलोअप त्याचं विश्लेषण करणार आहोत. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे विप्रो. विप्रोमध्ये आपल्याला काय दिसलं होतं, डब्ल्यू पॅटर्न, अर्थात हे डेली टाइम फ्रेम आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं इथे, अ, वेळ लागणार. म्हणजे असं नाहीये आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये बघतो त्याचे रिझल्ट्स आपल्याला लगेच मिळू शकतात, डेली टाइम फ्रेममध्ये बघतोय त्याचे रिझल्ट्स आपल्याला थोडे स्लो मिळणार. तर ही गोष्ट आपल्याला थोडीशी आधीच माहीत असली पाहिजे, तरच आपल्याला हे विश्लेषण लक्षात येऊ शकेल. तर इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला काय दिसतंय, तर इथनं सेलिंग आलं होतं, पुन्हा तेजी झाली, परत सेलिंग आलं आणि आता डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आलाय. त्यानंतर हे जे टार्गेट होतं हे टार्गेट अचीव्ह झालं, मोठं टार्गेट होतं पाचशे पंचावन्नच्या आसपास. तर त्यामुळे थोडंसं इथे काय झालंय, एक छोटी कॅन्डल बनली आहे. आता ही छोटी कॅन्डल बनणं एका अर्थानं चांगलं असतं. जर येणाऱ्या काळात हा जो हाय आहे आज बनलेला तो जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, या स्टॉकमध्ये पाचशे सदुसष्ट रुपये, पाचशे ऐंशी रुपये अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. पाचशे पंचावन्नचं टार्गेट आजच अचीव्ह झालंय, पाचशे सदुसष्ट आणि पाचशे ऐंशीची टार्गेट सुद्धा येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. त्यासाठी वरच्या दिशेनं ब्रेकआउट येणं आवश्यक आहे. जर आजचा लो ब्रेक झाला आणि खालच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट आलं तर मग खाली येत असताना आपल्याला पाचशे शेहेचाळीस रुपये, त्याच्याही खाली आलं तर पाचशे तीस रुपये अशी मोठी टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतील. तर ह्या स्टॉकवर आता आपल्याला विप्रो या स्टॉकवर येणाऱ्या काळात लक्ष ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे D L F. D L F मध्ये आपल्याला इथे सुद्धा जर बघितलं तर आपल्याला काय झालं होतं, ही जी ट्रेंड लाईन आपण काढली होती आणि ह्या ट्रेंड लाईनचा आपल्याला ब्रेकआउट आलं होतं. ब्रेकआउट नंतर पहिलं टार्गेट ऑलरेडी आलेलं होतं, दुसरं टार्गेट आज आपल्याला बघायला मिळालं. मात्र आता इथे काय झालंय, ब्रेकआउट नंतर एक शूटिंग स्टार कॅन्डल बनली आहे. ही बेरिश कॅन्डल आहे, हे आपल्याला मंदी होऊ शकते असं दाखवते. पण ही मंदी कधी होईल, आठशे बासष्ट रुपयाच्या आसपास बनलेला हा जो लो आहे हा जर लो ब्रेक झाला खालच्या दिशेनं तर मग थोडंसं सेलिंग होऊ शकतं. पण हे सेलिंग कसं आहे तर तुम्हाला आता लक्षात आलं असेल की आपण नेहमी म्हणतो की जेव्हा एखाद्या लेव्हलचा ब्रेकआउट येतो, ब्रेकआउट आल्यानंतर काय होतं, एक हाय बनतो, तो हाय इथे बनला. त्यानंतर काय होतं, लेव्हल टेस्टिंगसाठी किंमत खाली येते, कदाचित ह्या लेव्हलपर्यंत खाली येऊ शकते आणि इथून जर पुन्हा बाउन्स यायला लागला तर आपल्याला काय होईल, मग हा ब्रेकआउट सस्टेन होईल असं आपल्याला लक्षात येईल. तर इथून जर सेलिंग होत असेल, आठशे बासष्ट रुपयाच्या आसपास दिसतंय, सेलिंग होत असेल तर साधारण आठशे चाळीस रुपयाच्या आसपास, आठशे पस्तीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त हा स्टॉक खाली येऊ शकतो. त्याच्यापेक्षा मोठं खाली येईल असं आत्ता वाटत नाहीये. आणि मग इथे काय होतंय, आठशे पस्तीस आठशे चाळीस रुपयाच्या आसपास काय प्राइस ऍक्शन होते त्याच्यावर मग पुढची गोष्ट अवलंबून आहे. मग पुढे कशा पद्धतीनं याचं विश्लेषण करायचं हे आपल्याला ठरवता येईल. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे कॅनफिन होम. कॅनफिन होम मध्ये सुद्धा आपल्याला ब्रेकआउट आलेला होता. ब्रेकआउट आला आणि त्यानंतर काय झालंय, आता जी कॅन्डल बनली आहे ही आपल्याला माझ्या नियमानुसार तरी इनगल्फिंग कॅन्डल नाहीये, पण बरेच जण काय म्हणतात, जेव्हा ह्या बॉडीला ह्या बॉडीनं कव्हर केलं जातं, म्हणजे ह्या बॉडीचा हाय बघा इथे आहे, ह्या बॉडीचा लो इथे आहे, ह्या बॉडीचा हाय वर आहे, लो खाली आहे, म्हणजे आजच्या कॅन्डलच्या बॉडीनं कालच्या कॅन्डलच्या बॉडीला पूर्ण कव्हर केलेलं आहे. अशा वेळेला इनगल्फिंग झालं असं काही जण मानतात. तर त्याच्यामुळे तसं बघायला गेलं तर मग हे बेरिश इनगल्फिंग आहे.
टॉपला बनलेला आहे. त्यामुळे जर समजा आजचा लो जो आहे साधारण आठशे, आपण असं म्हणूया की आठशे पंच्याऐंशीच्या आसपास असणारा हा जो लो आहे तो जर ब्रेक झाला येणाऱ्या काळात तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि पुन्हा एकदा हा स्टॉक आठशे बेचाळीस रुपयापर्यंत खाली येताना बघायला मिळू शकतो. अर्थात उद्या लगेच होईल असं नाही, उद्या एखादी छोटीशी कॅन्डल इथे अशी बनू शकते. तर त्यानंतर मग काय होईल त्याच्यावर सर्व गोष्टी अवलंबून असतील. स्टॉकचं नाव आहे कॅनफिन होम्स लिमिटेड. त्यानंतर पुढचा आपल्याला स्टॉक बघायचा आहे, ह्याचं नाव आहे बजाज फिन्सर्व. बजाज फिन्सर्व या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय, क्लिअर कट दिसतंय. ब्रेकआउटची आपली तयारी होती आणि ब्रेकआउटची तयारी असतानाच इथे आपल्याला आपल्या नियमानुसार ज्याला आपण बेरिश एनगल्फिंग पॅटर्न म्हणतो, कधी कधी एखादं नाव पटकन आठवत नाही तर ह्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न म्हणतो, तो आपल्याला इथे तयार झालेला दिसतोय. इथे काय झालंय बघा, कालचा जो हाय होता आजचा हायनं त्याला म्हणजे तो ब्रेक केला, कालचा जो लो होता आजचा लो त्या, त्याला ब्रेक करून आणखीन खाली गेला. म्हणजे आजची जी कॅन्डल आहे त्यानं कालचा हाय पण ब्रेक केला, कालचा लो पण. जनरली तुम्ही कॅन्डल जेव्हा बघता तेव्हा तुमच्या लक्षात येईल एक तर हाय ब्रेक होतो नाही तर लो ब्रेक होतो, दोन्ही फार क्वचित होतं आणि तसं जेव्हा होतं तेव्हा त्याला इनगल्फिंग कॅन्डल असं आपण म्हणतो. आणि ही जर मोठी कॅन्डल जी असते ज्यानं इनगल्फ केलेलं असतं, इनगल्फ करणं म्हणजे कव्हर करणं, तर आधीच्या कॅन्डलला ज्या कॅन्डलनं कव्हर केलंय ती कॅन्डल जर रेड असेल तर ह्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न असं म्हणतात. आणि जर बेरिश एनगल्फिंग पॅटर्नचा ज्या जी कॅन्डल असते त्याचा लो जर ब्रेक झाला तर सेलिंग वाढू शकतं असं आपल्याला दिसतं. तर त्यानुसार जर हा लो आजचा ब्रेक झाला तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. अठराशे रुपयाच्या आसपास पहिलाच स्टॉक, पहिलं आपल्याला टार्गेट आहे, सतराशे साठ रुपयाच्या आसपास दुसरं टार्गेट आहे. अशा पद्धतीनं सेलिंग जर झालं तर ही खालची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तसं झालं नाही, उद्या कदाचित एक छोटीशी कॅन्डल इथे अशी बनू शकते आणि तसं होऊन पुन्हा वर जायला लागलं तर मग काय होईल, ब्रेकआउट दिला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि पुन्हा वर गेलं, एन पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट बघता येऊ शकतो. त्यामुळे उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपल्याला बजाज फिन्सर्व या स्टॉकमध्ये काय होऊ शकतं हे लक्षात येईल. शेवटचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे बलरामपूर चिनी मिल्स लिमिटेड. तर ह्या स्टॉकमध्ये आपल्याला सेलिंग दिसत होतं, एक तेजी झाली आणि इथे मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की इथे तुम्हाला काय दिसतंय, इथे तुम्हाला ट्विझर टॉप पॅटर्न दिसतोय आणि तो ट्विझर टॉप पॅटर्न कधी ऍक्टिव्हेट होतो म्हणून सांगितलं होतं, जर हे दोघां दोन्ही दिवसाचे म्हणजे कालचा आणि परवाचा मिळून जो काही लो बनलाय हा लो जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर ट्विझर बॉटम पॅटर्न ऍक्टिव्ह होतो. पण आज तसं झालं नाही, आज वरच्या दिशेनं जातोय. जर हा दोन्ही दिवसांचा हाय जो आहे तो ब्रेक करून ह्याच्यावर टिकलं तर मग काय होईल, मग हा जो ट्विझर टॉप पॅटर्न आहे, बेरिश पॅटर्न आहे, ह्या पॅटर्नचा प्रभाव संपून जाईल आणि स्टॉक मग त्यानंतर जी काही प्राइस ॲक्शन होईल त्याला रिॲक्ट करेल. मात्र जर हा लो तुटला दोन दिवसाचा तर मात्र सेलिंग आणखीन वाढू शकतं. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आपण केलेलं हे स्टॉकचं अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? ही दोन्ही अनालिसिस जर तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.